तर मित्रांनो, आज आपण ज्या प्रकल्पाची सफर करणार आहोत तो पुण्यातील P M R D एचा सर्वांग सुंदर प्रकल्प आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अतिशय सुनियोजित रस्ते, वेल प्लॅन, त्याच्यात जे काही कामं असतील, संरक्षित भिंत असेल, गेट असेल, पथदिवे असतील, मोठी मोठी खेळाचे मैदानं असतील, क्लब हाऊस आहे, बगीचा आहे, पर्यावरणपूरक परिस विकास परिसर आहे, मलनिसारण वाहिऱ्या वाहिन्या आहेत, जलनिसारण वाहिन्या आहेत, मलशुद्धीकरण केंद्र आहेत, डांबरी रस्ते आहेत, जे प्रशस्त दुकान आहेत, शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, शाळा आहे, हॉस्पिटल, भाजी मंडई आणि हे सगळ्या सुविधा अगदी या प्रकल्पात उपलब्ध करून दिलेली आहेत. अशा प्रकल्पामध्ये सहाशे एकसष्ट घरांची जाहिरात ही प्रसिद्ध झालेली आहे आणि या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला सगळ्या सोयीसुविधा अतिशय चांगल्याच म्हणजे परिसरामध्ये अतिशय चांगल्या अशा ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि नक्कीच ही जी काही घरे आहेत ती परवडणारी आहेत असं आपण नक्कीच सांगू शकतो. कारण आपण माहीत पाहिलेलं आहे की साधारणतः सोळा ते सोळा लाख ते पस्तीस लाखाच्या आसपास या ठिकाणी सोळा लाखात वन बी एच के आणि पस्तीस लाखात टू बी एच के आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. म्हणून मी तर सांगतो की पी एम आर डीचा हा सगळ्यात सुंदर प्रकल्प आहे पुण्यातील आणि नक्कीच तुम्ही इथे ट्राय करू शकता घर घेण्यासाठी. तुम्हाला जास्त काही अडचणी येतील असं तरी सध्या तरी वाटत नाही आहे, कारण ह्याची बरेच घरे याची लॉटरी आपण पाहिलेली की दोन वर्षापूर्वीच काढण्यात आलेली आहे, पण शिल्लक घरांची लॉटरी आता कुठेतरी जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणून आपण या प्रकल्पाला आज सविस्तर व्हिजिट करतोय.
तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की म्हाडाच्या किंवा सिडकोच्या किंवा पी एम आर डीच्या माध्यमातून पुणे किंवा इतर ठिकाणी वेगवेगळ्या हाऊसिंग स्कीम्स राबवल्या जातात आणि त्याच्या जे काही अपडेट्स आहे आपण अपडेट सातत्यानं आपल्यापर्यंत पोहोचत असतो. आणि सध्या मित्रांनो पुण्यामध्ये पी एम आर डी एची प्रधानमंत्री आवास योजनेची जी काही लॉटरी आहे ती जाहीर झालेली आहे आणि त्यासाठी सध्या ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अनेकांनी कमेंट्स केले होते की सर नेमकं ते पी एम आर डीचा प्रकल्प कुठे आहे, कसा आहे, तेथील सॅम्पल फ्लॅट कसे आहेत, घरे कसे आहेत याची माहिती द्या. तर आज आपण आलेलो मित्रांनो गेट क्रमांक अकरा आणि बारा आकुर्डी या ठिकाणी आणि आज या पी एम ए वायच्या प्रकल्पाचा संपूर्ण आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. तर मित्रांनो, मी ज्या ठिकाणी उभा आहे हाच आहे पी एम आर डीचा प्रकल्प, ज्या ठिकाणी पी एम आयची घरे आहेत. आता नेमका घरे किती असणार आहे, त्यांची कॉस्टिंग काय असणार आहे, त्याठिकाणी वन बी एच के आणि टू बी एच के दोन प्रकारची घरे या प्रकल्पात उपलब्ध करून दिलेली आहेत. आपण सर्वप्रथम या प्रकल्पांचा किंवा घरांचा सविस्तर आढावा पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर सर्वात पहिले मित्रांनो आपण याचं सुधारित वेळापत्रक काय आहे, कधीपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे ही माहिती पाहूया. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, ऑनलाईन अर्जाची सुरुवात झालेली आहे अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस दुपारी बारा वाजता सुरुवात झालेली आहे. सोडतीसाठी ऑनलाईन अर्जाची सुरुवात ऑनलाईन अर्जाची सुरुवात नोंदणीची सुरुवात अकरा ऑक्टोबर, अर्जाची सुरुवात बारा ऑक्टोबरला झालेली आहे. ऑनलाईन पेमेंट स्वीकृती दिनांक बारा ऑक्टोबर पासून सुरुवात झालेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं की ऑनलाईन नोंदणीसाठी सोडतीसाठी ऑनलाईन अर्जाची नोंदणीची शेवटची तारीख व वेळ आहे तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. अर्थात तुम्हाला फक्त एक आठवडा राहिला मित्रांनो आणि आठवड्याभरामध्ये तुम्हाला हे ऑनलाईन अर्ज करायचे तीस नोव्हेंबर पर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. ऑनलाईन पेमेंट स्वीकृती दिनांक ऑनलाईन पेमेंट सुद्धा तुम्हाला तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत करायचे रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत.
बँकेमध्ये जर R T G S N E F T द्वारे तुम्हाला पेमेंट करायचं असेल तर दोन डिसेंबर दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजेपर्यंत तुम्ही बँकेमध्ये जाऊन ऑन ऑफलाईनद्वारे तुम्हाला तुमचं पेमेंट करता येणार आहे एन ई एफ टी किंवा आर टी जी एस द्वारे. सोडतीसाठी अर्जाच्या प्रारूप यादीची स्वीकृतीची पहिली म्हणजे स्वीकृत प्रारूप यादीची प्रसिद्धी, जे काही पहिली ड्राफ्ट लिस्ट लागणार आहे सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी सात वाजता फर्स्ट ड्राफ्ट लिस्ट लागणार आहे. त्याच्यानंतर ऑब्जेक्शन, सजेशन, आक्षेप घेण्याकरिता दिनांक, जर समजा पहिल्या यादीत तुमचं नाव नाही आलं किंवा काही कारणास्तव तुमचं नाव वगळलं गेलं असेल किंवा तुमचा काही आक्षेप असेल तर तुम्ही नोंदवू शकता. अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला आक्षेप नोंदवायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला तो आक्षेप नोंदवायचा आहे मेलच्या सहाय्याने. त्याच्यानंतर सोडतीसाठी ऑनलाईन अर्जाची त्याच्यानंतर सोडतीसाठी स्वीकृत अर्जाच्या अंतिम यादीची प्रसिद्धी फायनल ड्राफ्ट लिस्ट लागणार आहे सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी सात वाजता. ड्राय रन अर्थातच ट्रायल होणार आहे मित्रांनो तीस डिसेंबर दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजेपर्यंत आणि सोडत होणार आहे फायनल जे काही निकाल लागणार आहे तो लागणार आहे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी सकाळी दहा वाजता. अर्थात नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला तुम्हाला तुमचं नवीन घर मिळणार आहे, अर्थात तुमचं नाव डिक्लेअर होणार आहे. आणि सोडतीमधील यशस्वी प्रतीक्षाधीन अर्जदारांची नावे PMRDA संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे, जे काही विनरची लिस्ट आहे ती PMRDA संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाणार आहे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत सायंकाळी सहा वाजेपर्यंत ही लिस्ट डिक्लेअर केली जाणार आहे. आता नेमक्या घरांच्या किमती काय आहेत असा जर प्रश्न विचारला तर याची विविध योजनांची माहिती पहा. आता आपण फक्त पेठ क्रमांक बाराचीच आपण सॅम्पल लिहिणार होतो मित्रांनो. पेठ क्रमांक तीस आणि बत्तीस आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. तर आपण ज्या ठिकाणी आता गेलेलो आहोत ते पेठ क्रमांक बारा फेज वन, कार्पेट एरिया एकोणतीस पूर्णांक पंचावन्न आहे, ईडब्ल्यू एस उत्पन्न गट आहे आणि टोटल उपलब्ध घरे आहेत मित्रांनो सत्तेचाळीस, ज्यांची किंमत आहे पंधरा लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे चोवीस रुपये. त्याच्याशिवाय पेठ क्रमांक बारा फेज वन याचा कार्पेट एरिया एकोणपन्न एकोणसाठ पूर्णांक सत्तावीस, खूप मोठा कार्पेट एरिया आहे मित्रांनो. एवढं मोठं घर पुण्यामध्ये पस्तीस लाखात मिळते, खूप चांगली गोष्ट आहे. एल आय जी उत्पन्न गटाकरता घरे आहेत सहाशे चौदा घरे आहेत मित्रांनो आणि त्याची किंमत आहे पस्तीस लाख सत्तावन्न हजार दोनशे रुपये. आणि हे दुसरं जे आहे पेठ क्रमांक बत्तीस तीस आपण हे पुढील भागात पाहणार आहोत. तर सगळ्यात महत्वाचं पेठ क्रमांक बारा फेज वन जे काही ईडब्ल्यू ची घरे आहेत या योजनेसाठी प्रति लाभार्थ्यास अडीच लाख रुपये अनुदान अनुज्ञेय राहील. तुम्हाला इथे मात्र तुम्हाला अडीच लाखाचं बेनिफिट मिळणार आहे, अनुदान मिळणार आहे.
तर एकंदरीत आपल्याला या प्रकल्पाचा सविस्तर आढावा समजला असेल. आता आपण पाहूया मित्रांनो या ठिकाणचे sample flat one B H K आणि टू बी एच के हे सॅम्पल फ्लॅट नेमका कसे आहेत ते. चला तर
आता आपण मित्रांनो वन बी एच के जे काही माहिती आहे ती आपण पाहतोय. पेठ क्रमांक बारा येथील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ईडब्ल्यू एस साठी वन बी एच के जे काही घर आहे त्याचे सदनिकाचे क्षेत्र, विक्री किंमत, सदनिकाची संख्या व आरक्षण तपशील. आरक्षण तपशील सर्वात महत्वाचा मित्रांनो. तर एकूण चटई क्षेत्र आपण पाहिले एकोणतीस पूर्णांक पंचावन्न चौरस मीटर आहे, किंमत आहे पंधरा लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे चोवीस रुपये. इथे तुम्हाला अडीच लाखाचं बेनिफिट मिळणार आहे. त्याशिवाय एकूण सदनिका सत्तेचाळीस आहेत. वर्गवारी पाहिली मित्रांनो तर सर्वसाधारण प्रवर्ग जनरल पब्लिक प्रवर्गासाठी सोळा सदनिका आहेत. अनुसूचित जाती एस सी प्रवर्गासाठी अकरा सदनिका आहेत. अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गासाठी पंधरा सदनिका आहेत. विमुक्त जाती अर्थात डी टी प्रवर्गासाठी तीन सदनिका आहेत. भटक्या जमाती अर्थातच एन टी साठी एक सदनिका आहे आणि दिव्यांग व्यक्ती अर्थातच फिजिकली हँडिकॅपसाठी एक सदनिका उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अशा एकूण सत्तेचाळीस सदनिका उपलब्ध आहेत.
आता आपण जो काही सॅम्पल प्लॅन बघतो मित्रांनो, सेक्टर क्रमांक बारा E W S one B H केचा typical unit plan, floor plan अशा प्रकारचा असणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता इथून एंट्री आहे. एंट्री केल्यानंतर आपल्याला लिव्हिंग रूम लागणार आहे. लिव्हिंग रूमच्या नंतर इथे बाल्कनी देण्यात आलेली आहे. बाल्कनी प्लस पॉईंट आहे मित्रांनो या प्रकल्पाचा. मी सांगितलं खूप चांगला प्रकल्प आहे, खूप मस्त मेंटेन सुद्धा केलेला आहे, खूप चांगले रस्ते वगैरे खूप चांगले आहेत, शॉपिंग म्हणजे दुकानं वगैरे सगळं आहेत. तर लिव्हिंग रूमच्या बाजूला बाल्कनी आहे. बाल्कनीनंतर तुम्हाला इकडे किचन देण्यात आलेलं आहे. किचनच्या बाजूला इकडे बाथरूम आहे, इकडे वेस्टर्न टॉयलेट बाथरूम आहे आणि इकडे बेडरूम देण्यात आलेला आहे. तर मास्टर बेड नाही मित्रांनो, नॉर्मल बेड आहे. तर इथे अशा प्रकारचे हे घर आहे जे तुम्हाला अगदी पंधरा ते सोळा लाखामध्ये मिळत आहे.
आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला दिसतो तो प्रशस्त अशी एक जागा, जिथे आपल्याला चार रूमच्या बाजूला किंवा जे काही समोर आपल्या घराच्या समोर जे काही जागा सोडलेली आहे, पॅसेज सोडलेला आहे, तो पॅसेज दिसतो. तिथून बाजूलाच आपण जो काही सॅम्पल फ्लॅट आहे तो पाहतोय. आता सॅम्पल फ्लॅट पाहण्यापूर्वी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पहिल्या सर्वात पहिले आपल्याला लिव्हिंग रूम आहे, जिथे विट्रीफाईड टाईल्स आणि स्कर्टिंग्स लावण्यात आलेले आहेत. तुम्ही एम एस बॉक्स ऑफिसच्या प्रकारच्या खिडक्या लावण्यात आलेल्या आहे. त्याशिवाय किचनमध्ये ग्रॅनाइट किचन ओटा आहे, स्टेनलेस स्टील टाईल्स वापरण्यात आलेले आहेत. तिथे तुम्ही जे काही स्टेनलेस स्टील सिंक वापरण्यात आलेला आहे आणि त्याशिवाय सदनिकेच्या आतील बाजूस जे ऑइल बॉन्ड पेंट म्हणतो तो करण्यात आलेला आहे आणि बाहेरील बाजूस अपेक्स पेंट करण्यात आलेला आहे. यामध्ये सोलार वॉटर हीटरद्वारे गरम पाण्याची सोयसुद्धा करण्यात देण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. बाल्कनीसुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे मित्रांनो. जसं मी सांगितलं तुम्हाला, बाल्कनीची खूप चांगली सोय वन बी एच के आणि टू बी एच के दोन्ही फ्लॅटला देण्यात आलेली आहे. म्हणून दोन्ही ठिकाणी ठिकाणी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. खूप चांगला परिसर आहे. मी जसं सांगितलं की सुरुवातीला बाल्कनीमुळं खूप प्लस पॉईंट मिळतो या ठिकाणी. प्रत्येक इमारतीमध्ये दोन स्ट्रेचर लिफ्ट व दोन जिने आहेत, दोन स्ट्रेचर लिफ्ट आणि दोन जिने आहेत. जसं मी किचनचं सांगितलं की किचनमध्ये जे काही ग्रेनाइट किचन ओटा आहे आणि स्टेनलेस स्टील सिंक वापरण्यात आलेलं आहे. आणि प्रत्येक याच्यामध्ये तुम्हाला गॅस पाईपलाईन प्रस्तावित आहे मित्रांनो. प्रत्येक किचनमध्ये तुम्हाला गॅस पाईपलाईन ऑलरेडी प्रस्तावित केलेली आहे. प्रत्येक इमारतीमध्ये फायर फायटिंग सिस्टीम बसवण्यात आलेली आहे, लावण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही एकंदरीत एल टाईप जे काही ओटा आहे, तुम्ही एल टाईप ओटा आहे मित्रांनो, जे काही किचनचा ओटा आहे तो एल टाईपमध्ये दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. आणि म्हणून आता इथे अशा प्रकारचा हा हॉल आहे, लिव्हिंग रूम आहे. न त्याच्यानंतर आपल्याला कॉमन जे काही टॉयलेट बाथरूम आहे ते लागणार आहे. आता कॉमन टॉयलेट बाथरूमसुद्धा बघू शकता. बाथरूममध्ये सात फुटापर्यंत टाईल्स लावण्यात आलेले आहेत आणि टॉयलेटमध्ये तीन फुटापर्यंत टाईल्स लावण्यात आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता ते टाईल्स तीन फुटापर्यंत टाईल्स लावलेले आहेत टॉयलेटमध्ये. आणि बाथरूमचा जर विचार केला तर बाथरूममध्ये आठ सात फुटापर्यंत हे टाईल्स लावण्यात आलेल्या आहेत. हा एक खूप चांगला पॉईंट या ठिकाणी वाट दिसून येतो. कारण आता जसे जसे अपग्रेड होत आहेत मित्रांनो, सगळेच सरकारी प्रकल्प प्रकल्प अपग्रेड होत आहेत, तसं पी एम आर डीचे प्रकल्पसुद्धा अपग्रेड होताना दिसत आहेत. कारण पूर्वी जे कम्पेअर टू पूर्वीची घरं जशी होती ते ते टिपिकल जे काही असते ते सोडलेलं आहे आता, आणि आता थोडं आधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर केला जातोय. वॉश बेसिन मिळते तुम्हाला या ठिकाणी. आणि आता आपण जे काही बेडरूम आहे तो बेडरूम पाहूया. अशा प्रकारचा बेडरूम आहे मित्रांनो.
आणि इथे सगळं जे काही आपण सांगू शकतो की खिडक्या, मी सांगितलं की एम एस बॉक्स प्रकारच्या खिडक्या या ठिकाणी बसवण्यात आलेल्या आहेत, जी खूप चांगली गोष्ट आहे या ठिकाणी. आणि विट्रीफाईड टाईल्स आणि स्कर्टिंग, जसं मी सुरुवातीला सांगितलं की विट्रीफाईड टाईल्स आणि स्कर्टिंग या ठिकाणी वापरण्यात आलेल्या आहेत, म्हणून तुम्हाला सेफ्टीचाही कुठेतरी विचार करण्यात आलेला आहे, जेणेकरून ते फायर सिस्टमसुद्धा देण्यात आलेली आहे. आता टू बी एच केचा फ्लॅट कसा आहे, तर आपण टू बी एच केकडे आपण आता वळूया.
तर टू बी एच केचे जे काही आपण चतुर्थ क्षेत्रफळ पाहिलेलं आहे की एकोणसत्त एकोणसाठ पूर्णांक सत्तावीस आहे, किंमत आहे पस्तीस लाख सत्तावन्न हजार दोनशे आणि एकूण सदनिका सहाशे चौदा. आता सर्वसाधारण प्रवर्गासाठी एकूण उपलब्ध घरे आहेत मित्रांनो चारशे बावीस. अनुसूचित जाती एस सी प्रवर्गासाठी बत्तीस घरे आहेत, अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गासाठी सत्याहत्तर घरे आहेत, विमुक्त जाती डी टी प्रवर्गासाठी सोळा घरे आहेत, भटक्या जमाती एन टी प्रवर्गासाठी एक घर आहे आणि दिव्यांग व्यक्ती अर्थात फिजिकली हँडिकॅप यासाठी सहासष्ट घरे उपलब्ध आहेत. अशी एकूण सहाशे चौदा घरे या ठिकाणी टू बी एच केची उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता आपण इथे फ्लोअर प्लॅन पाहूया मित्रांनो. या ठिकाणी कशा प्रकारचा फ्लोअर प्लॅन आहे तो. इथून पहा एंट्री आहे, इथून एंट्री देण्यात आलेली आहे आपल्याला. इथून एंट्री केल्याच्या नंतर आपल्याला लिव्हिंग रूम लागणार आहे. लिव्हिंग रूमच्या एका बाजूला बेडरूम आहे, जो नॉर्मल बेडरूम आहे, कॉमन बेडरूम आहे. आणि इकडे गेल्यानंतर एक किचनचा तुम्हाला एक म्हणजे जागा देण्यात आलेली, इकडे किचन देण्यात आलेलं आहे. इकडे सिट आउट आहे मित्रांनो, तुम्हाला बाल्कनी म्हटलं तरी हरकत नाही, त्याला बाल्कनी किंवा सिट आउट एरिया दिलेला आहे तुम्हाला त्या ठिकाणी. इकडे टॉयलेट दिलेला आहे, जो कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. आणि इकडे तुम्हाला मास्टर बेड देण्यात आलेला आहे. हा सगळ्यात प्लस पॉईंट वाटतो, मास्टर बेड देण्यात आलेला आहे. म्हणून अशा प्रकारचे टिपिकल फ्लोअर प्लॅन या ठिकाणी आहे.
आता मित्रांनो आपण to B H K flat कसा आहे ते पाहू शकता. या ठिकाणी लिव्हिंग रूम, लिव्हिंग रूमला लागूनच तुम्हाला एक सिट आउट सुद्धा देण्यात आलेला आहे आणि प्रशस्त आहे, लिव्हिंग रूम सुद्धा प्रशस्त आहे. म्हणजे ही संपूर्णच घरे टू बी एच केची सगळी घरे जवळजवळ खूप चांगल्या पद्धतीने बांधलेली आहेत. तुम्हाला तुम्ही तो सिट आउट जो काय आहे, बाल्कनी जी काय ती मी तुम्हाला दाखवतो. तर इथून जे स्ट्रक्चर आहे ते एकंदरीत स्ट्रक्चर तुम्हाला समजेल. ही बाल्कनी मित्रांनो, या ठिकाणी बाल्कनीसुद्धा अतिशय व्यवस्थित आहे, मस्त आहे. आणि बाहेरचा परिसरसुद्धा म्हणजे कॉम्प्लेक्स तुम्ही पाहिलेलेच आहे, पण एकंदरीत कन्स्ट्रक्शनसुद्धा तुम्ही पहा की हे सगळं कन्स्ट्रक्शन पण थोडक्यात की जे काही शिर्के कन्स्ट्रक्शन लिमिटेड आहे त्यांच्याकडून हे बांधकाम करण्यात आल्याचं तिथे मला दिसून आढळून आलं. आता हा सिटआउट झाल्यानंतर बाल्कनीच्या नंतर आपण पाहू शकता की एका साईडला बेडरूम आहे, दुसऱ्या साईडला किचन आणि एक बेडरूम देण्यात आल्याचं आपल्याला दिसून येतं. तर एकंदरीत इथे सुद्धा विट्रीफाईड टाईल्स आणि स्कर्टिंगचा वापर करण्यात आलेला आहे. एम एस बॉक्स प्रकारच्या खिडक्या वापरल्या आहेत. किचनचं तुम्ही पाहू शकता ग्रेनाइट ओटा, स्टेनलेस स्टील सिंक वापरण्यात आलेला आहे. टॉयलेट बाथरूम तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जसं सांगितलं की टॉयलेटसाठी तीन फुटापर्यंत टाईल्स वापरण्यात आलेले आहेत आणि बाथरूममध्ये सात फुटापर्यंत टाईल्स वापरण्यात आलेले आहे. इथे टू बी एच केमध्ये टॉयलेट बाथरूमसाठी सात फुटापर्यंत टाईल्स वापरण्यात आलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता एक वेस्ट
भारतीय पद्धतीचं इंडियन टाईप एक आहे, कमोड आहे. इकडे तुम्ही पाहू शकता बेडरूम आहे, पहिला बेडरूम जो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता फर्स्ट बेडरूम आहे, जो टिपिकल जो असतो आपला नॉर्मल, तर त्या प्रकारचा हा बेडरूम या ठिकाणी दिसतो तुम्ही. आणि इथे हा मास्टर बेड आहे मित्रांनो, दुसरा एक टिपिकल बेड आहे, हा मास्टर बेड या ठिकाणी. आणि मास्टर बेडचं सुद्धा टॉयलेट बाथरूम जे वेस्टर्न कम टाईप कमोड असतं, वेस्टर्न टाईप कमोड हे या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. इथे सुद्धा सात फुटापर्यंत टाईल्स लावण्यात आलेले आहेत आपण पाहू शकतो. तर व्यवस्थित बनवलेली घरे आहेत, सुटसुटीत बनवलेली घरे आहेत. म्हणजे एकंदरीत ज्यांना पुण्यासारख्या चांगल्या म्हणजे पिंपरी चिंचवडमधील चांगल्या ठिकाणी घरे घ्यायची असतील ते नक्कीच इथे ट्राय करू शकतात. इथे सुद्धा मित्रांनो तुम्हाला जे सेफ्टीसाठी म्हणू शकता की जे फायर सिस्टम आहे ते फायर सिस्टम देण्यात आलेली आहे. गॅस पाईपलाईन प्रस्तावित आहे, त्याच्यामुळं सेफ्टीचंही खूप चांगलं या ठिकाणी लक्ष देण्यात आलेलं आहे. किचनमध्ये तुम्ही जर एंट्री केली तर L size L type kitchen दिसते या ठिकाणी. गॅस पाईपलाईन या ठिकाणी प्रस्तावित आहे, लक्षात घ्या. इमारतीमध्ये कॉमन लाइटिंगसाठी सोलार पॅनलद्वारे विद्युत पुरवठा केला जाणार आहे. आतील बाजूस ऑइल बाउंडेड पेंट आणि बाहेरील बाजूस अपेक्स पेंट वापरण्यात आलेला आहे. आणि यामध्ये यामध्ये तुम्ही पाहू शकता की ग्रेनाइट किचन ओटा आणि स्टेनलेस स्टील सिंकसह वापरण्यात आलेला आहे. म्हणून किचनसुद्धा अगदी प्रशस्त आहे, सेपरेट किचन आहे. विशेष म्हणजे असं काही ओपन किचन नाही आहे, हॉलला कनेक्टेड आहे आणि सगळंच बाहेरून आतमध्ये आपण सगळं हे करू शकतो, तर असं काही नाही आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इकडे जो कॉमन बेडरूम आहे तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे. फक्त ते स्टोरेजचं थोडं तुम्हाला इश्यू होऊ शकतो. स्टोरेज मात्र जसं सिडको किंवा इतर ठिकाणी दिलं जातं तसं इथे नाही आहे, म्हणजे ज्याला आपण फ्लॉप म्हणतो ते बनवण्यात आलेलं नाही आहे. लॉफ्ट ज्याला म्हणतो सॉरी आपण, तर लॉफ्ट असते तर अजून उत्तम झालं असते या ठिकाणी, पण लॉफ्टचं इथे कुठेच दिसून येत नाही आहेत. पण ते तुम्ही करून घेऊ शकता नंतर फर्निचरचं काम केल्याच्या नंतर.
तर मित्रांनो, आज आपण पी आकुर्डी येथील P M R D एच्या प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेतलेला आहे. पुढील भागात आपण नवीन ठिकाणी जाऊन तेथील संपूर्ण आढावा घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.